देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माता. खेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माता. निर्गुणा पर ब्रह्मा तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिकले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडगुण कैसा, तेथे जडगुण कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माता.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून, श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन, वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. आज 23 जानेवारी, काल 22 जानेवारी, 22 जानेवारी 2024 आठवलं सगळ्यांना? या दिवशी
रामला
राम राम राम
नाही, आपला वर्धापन दिन होता.
आणि 22 जानेवारी 2024 ला वर्धापन दिन आहे होता. त्याच दिवशी प्रभू रामचंद्राची म्हणजे रामलल्लाची अयोध्या नगरीमध्ये प्राणप्रतिष्ठा झाली.
प्राणप्रतिष्ठा.
ते सांगितलं की मग
पण त्यांचा उद्देश पहिला वेगळा होता, नंतर दुसरा.
रामलल्लाला प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी म्हणजे प्रभू रामचंद्रांना वनवास 14 वर्ष भोगावा लागला. वास्तविक फक्त 14 वर्षाचा काळ, पण अयोध्या नगरीमधल्या आपल्या प्रभू रामाला तिथं प्रतिष्ठापना होण्यासाठी किती वर्षाचा कालावधी गेला. प्रभू रामचंद्राला 14 वर्षाचा वनवास, हा 14 वर्षाचा वनवास का भोगावा लागला आणि 14च वर्षाचा वनवास का भोगावा लागला? आख्यायिका आहे, थोडक्यात सांगते मी तुम्हाला. ज्यावेळी राजा दशरथाने, आपल्याला माहिती आहे प्रभू रामचंद्र का वनवासाला गेले, दशरथ राजांनी आपल्या पत्नीला कैकेयीला जे 3 वचनं दिलेली होती त्या वचनपूर्तीसाठी आणि मंथरा दासी आणि कैकेयी यांच्या कारस्थानामुळे, हे जरी असलं तरी त्याला एक आख्यायिका आहे किंवा एक कारण आहे, 14च वर्ष. तर ज्यावेळी कैकेयी, राणी कैकेयी अजून व्हायच्या होत्या, म्हणजे ते अविवाहित होत्या, तेव्हा त्या महर्षी दुर्वासांच्या सेवेमध्ये होत्या. महर्षी दुर्वास ऋषी यांच्या सेवेत, आणि त्यांची सेवा इतकी छान त्यांनी केली. महर्षी दुर्वासा नाव ऐकलं तरी सुद्धा आपल्याला तापसी तपस्वी असे ते ऋषी मुनी, तरी ते त्यांच्या सेवेवरती समाधानी झाले, संतुष्ट झाले आणि त्यांनी त्या कैकेयीच्या हाताला वज्रलेप लावला. कैकेयीच्या हाताला वज्रलेप लावला आणि थोड्या दिवसानंतर राजा दशरथांच्या बरोबर या कैकेयी राणीचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर स्वर्गलोकामध्ये देवासुरांचं, देव आणि असुर यांचं युद्ध सुरू झालं आणि युद्ध सुरू झालं तेव्हा देवाचा राजा इंद्र यांनी राजा दशरथांना मदतीचा हात मागितला, मदतीसाठी हाक दिली आणि राजा दशरथ ही त्यांच्या मदतीसाठी आपल्या अयोध्या नगरीमधून निघाले. त्यावेळी राजा दशरथांच्या रथाचं सारथ्य कुणी केलं असेल तर राणी कैकेयी यांनी केले आणि त्या स्वतः बरोबर गेल्या. आणि त्या युद्धामध्ये, त्या रणभूमीमध्ये राजा दशरथाच्या रथाचं सारथ्य करत करत देव लोकांना मदत करत करत त्या युद्धामध्ये विजय प्राप्त होत असतानाच राजा दशरथाच्या रथाच्या चाकाचा एक खिळा निसटला आणि राजा दशरथाचा रथ डगमगायला लागला, हालायला लागला. आता काहीतरी अघटित होणार आहे, वेगळं काहीतरी घडेल अशी भीती या कैकेयी मातेला वाटायला लागली. आणि म्हणून त्यांनी काय केलं, आपल्याला जे ऋषी मुनींनी दिलेला आशीर्वाद आहे तो वज्रलेपाचं आपलं जे बोट आहे ते बोट त्यांनी त्या रथाच्या खिळ्याच्या जागेला लावलं आणि मग तिथं राजा दशरथ यशस्वीपणे त्या युद्धातून बाहेर पडले. म्हणजे युद्ध संपलं, युद्धामध्ये विजय मिळाला, व्यवस्थित सगळं बाहेर पडले. आणि मग राजा दशरथ म्हटले की राणी, मी तुझ्यावरती खूप खुश आहे, तू तुला जे हवं ते माग आणि एक नाही तर अशा तीन गोष्टी माग, मी खुश आहे. आणि त्यावेळी या राणी कैकेयीनं सांगितलं की राजा, मला आता कशाचीच गरज नाही, मला जेव्हा वाटेल त्यावेळेला मी तुम्हाला मागते. आणि तो योग केव्हा आणला तर प्रभू रामचंद्र जेव्हा अयोध्या नगरीच्या राजपदावरती त्यांना बसवायचं होतं त्यावेळी या कैकेयीनं यांना मागितलं की प्रभू रामचंद्राला वनवासाला पाठवायचं आणि ते किती 14 वर्ष वनवासाला पाठवायचं. असं का 14 वर्षच का? तर असंही होतं तिथं की प्रभू रामचंद्र म्हणजे राजगादीवरती बसणार होते, नुकतंच लग्न झालेलं होतं, म्हणजे एक यौवन त्यांचं होतं, तरुण होते ते. आणि अशा तरुण अवस्थेत रावणासारख्या महाअसुराला मारणं हे केव्हा शक्य आहे तर आपली पाच ज्ञानेंद्रिय, ही पाच ज्ञानेंद्रिय, नाक, कान, घसा, जीभ, त्वचा, ही पाच ज्ञानेंद्रिय, मन आणि बुद्धी याच्यावरती जो विजय मिळवेल तोच या रावणाला मारू शकेल असं त्यावेळेला हे कुणाला माहिती होतं तर कैकेयीला माहिती होतं. आणि कैकेयीला जेवढं आपल्या भरतावरती प्रेम होतं, आपल्या मुलावरती जेवढं प्रेम होतं, त्याहून जास्त विश्वास रामावरती होता. आणि हे कोण काम करू शकेल तर रामच काम करू शकणार. आणि म्हणून त्यांनी रामाला वनवासात पाठवायचं ठरवलं. आणि हे जर आपण असं सांगितलं रावणाचा वध करायचा आहे आणि रामाला वनवासाला पाठवू किंवा रामाला मारायला पाठवू, असं जर आपण दशरथाला सांगितलं असतं तर पुत्रप्रेमी दशरथाने हे कधीच मान्य केलं नसतं. म्हणून त्यांनी आपल्या ज्या तीन अटी होत्या, तीन इच्छा होत्या, त्या इच्छेपैकी एक इच्छा म्हणजे ही इच्छा त्यांनी व्यक्त केली. आणि हे अयोध्या नगरीत चालू होतं त्यावेळी रावणाचं उरलेलं आयुष्य किती होतं तर फक्त 14 वर्षाचं आयुष्य. म्हणून प्रभू रामचंद्रांना 14 वर्षाचा वनवास होता. जे रावणाचं आयुष्य जेवढं शिल्लक होतं तेवढाच वनवास होता. आणि प्रभू रामचंद्रच हे काम करणार हे निश्चित होतं. आणि म्हणून प्रभू रामचंद्रांना त्यावेळी वनवासाला 14 वर्ष वनवासाला पाठवलं. हे देवलोकामध्ये पूर्वसंचितच होतं, हे पूर्वसंचित होतं. रावणाचा वध श्रीरामांच्या हातूनच होणार आहे, पूर्वसंचित होतं. पण मनुष्य जन्मामध्ये आपल्याला हे सर्वसाधारण लोकांना हे माहीत नसतं. त्यामुळं पित्राचं पुत्रावरती प्रेम, आईचं तो म्हणणं, हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी रामायणात घडल्या. याच वेळी असंही आहे की शनी संक्रमण 14 वर्षांनी आणि तेव्हा शनी संक्रमण झालं आणि कैकेयीच्या बुद्धीवरती शनी संक्रमण म्हणजे कैकेयीवरती झालं आणि कैकेयीची बुद्धी विचार करण्याची थांबली, म्हणून त्यांनी असं वरदान मागितलं किंवा असं वर मागितलं. त्याचबरोबर प्रभू रामचंद्र आणि रावण यांच्यावरती सुद्धा शनी संक्रमण झालं आणि एकाला भक्ती व्यतीत केलं किंवा एकाची भक्ती करायला लावलं आणि एकाला मुक्ती दिली. प्रभू रामचंद्राच्या हातून मरण येणं साधी सोपी गोष्ट नाही. रावणाला मुक्ती दिली आणि प्रभू रामचंद्राची भक्ती. अशा प्रकारे हा 14 वर्षाचा वनवास पूर्ण हे करून जेव्हा हे चार भाऊ एका ठिकाणी आले आणि शरयू नदीच्या काठी जेव्हा बसले तेव्हा भरताने विचारलं, दादा मी एक प्रश्न विचारतो, मंथरेबरोबर कट कारस्थान करून कैकेयी मातेनं तुम्हाला वनवासाला पाठवलं आणि असं असताना सुद्धा तू एकाला मुक्ती दिली. प्रभू रामचंद्राच्या हातून मरण येणं साधी सोपी गोष्ट नाही. रावणाला मुक्ती दिली आणि प्रभू रामचंद्राची भक्ती. अशा प्रकारे हा 14 वर्षाचा वनवास पूर्ण हे करून जेव्हा हे चार भाऊ एका ठिकाणी आले आणि शरयू नदीच्या काठी जेव्हा बसले तेव्हा भरताने विचारलं, दादा मी एक प्रश्न विचारतो, मंथरेबरोबर कट कारस्थान करून कैकेयी मातेनं तुम्हाला वनवासाला पाठवलं आणि असं असताना सुद्धा तुम्ही त्या कैकेयीला का बरं कुठली शिक्षा केली नाही? खरं तर ते शिक्षेस पात्र होत्या, तरी पण तुम्ही शिक्षा केली नाही, असं का दादा? ती तुमची माता आहे म्हणून, ती एक स्त्री आहे म्हणून असं का? तेव्हा प्रभू रामचंद्र फक्त भरताकडे बघून हसले. तेव्हा भरताने पुन्हा उलटा प्रश्न विचारला, नाही, मी एक भाऊ म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारत नाही, तर मी एक अयोध्या नगरीचा नागरिक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो की असं का तुम्ही का कैकेयी मातेला तुम्ही शिक्षा केली नाही? खरं तर हे देहदंडाचाच गुन्हा आहे, तरी पण तुम्ही काही शिक्षा केली नाही. तेव्हा प्रभू रामचंद्रांनी गंभीरपणे त्यांना उत्तर दिलं, अरे धर्मपरायण पुत्र ज्याच्या पोटी जन्माला येतो तो पुत्र मागच्या पित्राचं सगळं पाप क्षालन करत असतो, मागच्या सगळ्या पित्रांचं, आणि तू तर या मातेच्या पोटी जन्मलेला आहे. मग हे आईनं सांगितलेलं आहे, आईने सांगितली गोष्ट, मग आईचं पाप तुझ्यासारखा पुत्र पाप क्षालन होणार नाही का? आणि मी काय शिक्षा करणार आहे? मी कोण शिक्षा करणार आहे? आपण 14 वर्ष वनवास भोगला, आपण चौघजण आहे त्या परिस्थितीमध्ये झगडत झगडत कष्ट करत करत आपण 14 वर्ष भोगले, पण ही माता जी आहे ते मला वनवासात जा तिथून ती शिक्षा भोगत आहे. 4 पुत्रांचा विरह सहन करते आहे, पतीचा विरह सहन करते आहे, आणि त्याचबरोबर समाजामधला राजघराण्यातला मान सन्मान प्रतिष्ठा सगळं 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 संपलंय तिचं. काय मिळालं तिला? मला वनवासाला पण काहीच मिळालं नाही. आणि तिथून पुढे जर तुला ऐकायचं असेल, आपण 14 वर्ष वनवास करून परत आलो, जिथल्या तिथं आलो, पण ती आपल्याला रामाने याची शिक्षा केली नाही हीच मोठी शिक्षा. म्हणजे आपल्या जवळच्या माणसाला त्याच्या बोलण्यावर त्याच्या कृतीवर जर आपण शिक्षा केली नाही हीच मोठी शिक्षा त्या माणसाला असते. आणि मी काय वेगळी शिक्षा करणार आहे?
मग अशा यांनी जर समजा त्या मातेने मला वनवासाला पाठवलं नसतं तर भरत, लक्ष्मण, राम या आपल्या भावंडांचं प्रेम जगाला माहिती झालं असतं. बंधुप्रेम काय असतं, जगापुढं आपण एक आदर्श ठेवला, तो आदर्श आपण ठेवू शकलो असतो. म्हणजे राम म्हणजे हे एक व्यक्तिमत्व नाही, तर राम हे एक आदर्श आपल्या समोर, सगळ्यांच्या समोर आदर्श सच्चरित्र आहे. आणि मग त्या रामाचं सच्चरित्र आजच्या दिवशी मला तुम्हाला सांगावंसं. रामाला 14 वर्षाचा तर वनवास झाला, पण आपल्या भारत मातेला किती वर्ष वनवास? अहो, इंग्रजांच्या गुलामगिरीत किती वर्ष भारत माता झगडली. आणि मग आपल्याला कागदावरती माहिती म्हणतो आपण, फक्त भाषणामध्ये ऐकलेलं आहे, 150 वर्ष इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत मातेची मुक्तता केव्हा झाली? 15 ऑगस्ट 1947ला झाली. आणि मग आपण 26 जानेवारी 1950ला आपलं प्रजासत्ताक सुरू झालं, म्हणजे प्रजेचं राज्य सुरू झालं. आणि हे प्रजेचं राज्य सुरू झालं. आज आपण स्वतंत्र भारतामध्ये बिनधास्तपणे जगतो आहे, स्वतंत्र भारतामध्ये आपण स्वातंत्र्य उपभोगतो आहे. पण हे स्वातंत्र्य आपण कुणाच्या जीवावरती उपभोगतो आहे, तर त्या आपल्या देशाच्या सीमेवरती जे आपल्या जीवाची बाजी लावून लढणारे जे जवान आहेत त्यांच्या जीवावरती आपण हे जीवन जगतो आहे. आणि म्हणूनच आज मला 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, राम जन्म, त्या निमित्ताने मला म्हणावंच वाटतं, भारत माता की जय, प्रभू रामचंद्रजी की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, सद्गुरू अण्णा महाराज की जय, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.